लिए इच्छा है.
हा, रेल्वे संघर्ष समिती का यूज करते.
हा.
आणि सध्या कसं माहिती आहे का, राजकारणाचा जो ओघ चालू आहे
हा,
हाँ,
तो त्याच पद्धतीने चालू आहे. मी कसा मोठा होऊ,
वो अपन उसका खुलासा करते
असं आहे.
बस त्या
नहीं
मला कसं मोठं होता येईल.
करता केलं अरे पण संघर्ष समितीचं नाव कशाला?
कि वो रेल समिति ने आज डिसीजन लिया, त्यांचा व्यक्तिगत मत आहे.
अरे आम्हाला तो कसं आहे, प्रत्येक आमदार खासदार कडे जावंच लागणार.
इथं कसं माहिती आहे का? नाही नाही, एक मिनिट ऐका.
रेल्वे समिति झंडे दिखाई का उन्होंने डिसीजन नहीं लिया.
हे नावच नको, संघर्ष समिती आहे ना, पदाधिकारी वैयक्तिक सांगा.
नहीं, वो ये बोलना तो वो पहले हाँ, उन्होंने ये बोल सकते कि भाई रेल्वे समितीला आम्ही सोबत घेऊ.
अरे मग
आणि याच्या याच्यामध्ये कसं माहिती आहे का?
हाँ,
हा.
ऐसा नाही.
दाखले साहब आए, हेलीकॉप्टर में आए, हमको बुलाया उन्होंने, ये आ बोला, हम सब गए थे पाँच जने हेलीकॉप्टर पर इसी शादी में आए थे.
हो ना, हो ना.
अभी जैसा ने उन्हें अपना नाम लिया, उन्होंने आए बोले हेलीकॉप्टर घूम के गए, कोई अपना खाजगी काम से आए बोले, कोई चर्चा नहीं.
अं, मला सांगा की तुमची आज रेल्वे संघर्ष समितीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये अं, कुठल्या विषयावर चर्चा झाली, काय नियोजन तुमचं ठरले, काय काय विषय?
की आज आमची बैठक यासाठी झाली की जालना खामगाव जे रेल्वेचा आमचा जुना प्रस्ताव आहे की त्याला केंद्र राज्य शासनाने मंजूर केलेले पैसे दिले नाही आणि जे केंद्राच्या बजेटमध्ये जे Maharashtra राज्याला जे वाटा आलेला आहे त्याच्यामधून आम्हाला पैसे या खामगाव रेल्वेसाठी द्यावा, यासाठी आम्ही बैलगाडीच्या मार्ग का आंदोलन मार्गे आंदोलन करणार आहे. यासाठी जालना शहरामध्ये जागृती व या मार्गामध्ये जेवढे गाव वगैरे येते त्याची जागृती करून आम्ही बैलगाडी यात्रा काढण्याचं नियोजन केलेलं आहे. तसेच <clears throat> जालना पासून पटना गाडी ही सुरू करण्यासाठी आम्ही मागणी केली होती. काल ते मंजूर झाली आणि फक्त टेम्पररी विशेष गाडी म्हणून त्यांनी दिली. ते त्वरित पूर्ण रेग्युलर गाडी करण्यासाठी आम्ही खासदार साहेबांशी बोललो आणि ते परवा दिवशी मला वाटतं मॅडमशी चर्चा करून डी आर एम मॅडम यांच्याशी चर्चा करून बैठक घेऊन पुढील कार्यक्रम ठरवतील की ही गाडी पटना गाडी जर रेग्युलर झाली. आणि दुसरा की जालन्याचे व्यापारी जे सुरत अहमद जास्त जात आहे ती एक गाडी चालू करण्याच्या मार्गावर आम्ही आहोत. आणि या बैठकीमध्ये या सर्वसंमतीने आमचा हे निर्णय झालेला आहे की उद्या डी आय एमची मीटिंग नंतर आम्ही खासदारशी चर्चा करून पुढील आम्ही कार्यक्रम जे रॅलीचा होणार आहे ते निश्चित करू.
काय नक्की?
फिरोज अली, महासचिव, रेल्वे संघर्ष समिती.